भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुकाध्यक्ष अप्पा मोरे. आज ही पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की गेले अनेक वर्ष आपण सर्व मंडणगड शहरातले नागरिक पाहत असाल, नगरपंचायत होण्याआधी ग्रामपंचायत असतानाची काय पाण्याची जी नळपाणी योजना तयार झाली तीच नळपाणी योजनेवर आजचा असणारा नागरिक पाणी पित आहे. गेली 4-4 दिवस नळाला पाणी येत नाही, महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. मार्च एप्रिलमध्ये ते इतकी बिकट अवस्था आहे पाणी टंचाईची की कुठेच पाणी मिळत नसतं. मग 10-10 दिवस 5-5 दिवस कुठून नदीवरनं कुठल्या विहिरीतून असं पाणी आणावं लागतं. आणि हे प्रश्न नगरपंचायतमध्ये आमचा नगरसेवक नसतानासुद्धा आमच्या शहरातले पदाधिकारी असतील, गिरीश जोशी असतील, आमचे दादा कोकाटे, आमचे माजी तालुका अध्यक्ष असतील विश्वजित लोखंडे यांनी हा प्रश्न वेळोवेळी वरती वरिष्ठांकडे मांडण्याचा प्रयत्न केला. सूर्यकांत दळवी माजी आमदार सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य प्रकाशजी शिगवण यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर त्यांनीही या प्रश्नाच्या विषयी वरती वरिष्ठांबरोबर चर्चा केली आणि त्यावेळी आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय केदारजी साठे यांनी आता पाठपुरावा करायला सुरुवात केलं आणि आमचे बांधकाम मंत्री, कोकणचा ज्यांना ध्यास आहे, कोकणच्या विकासासाठी जे अहोरात्र मेहनत घेतात असे आमचे बांधकाम मंत्री सन्माननीय आमचे नेते रवींद्रजी चव्हाण यांनी या विषयाला खूप मनावर घेऊन या विषयासंदर्भात उद्या दुपारी 3 वाजता मंत्रालयात उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सावंत यांच्या समवेत बैठक आयोजित केली आहे. नगरपंचायतमधले सर्व नगरसेवक आणि त्या विभागाशी असणारे सर्व अधिकारी यांना त्या बैठकीस आमंत्रित केलं आहे. उद्या त्या बैठक झाल्यानंतर त्यातून चांगला निर्णय होईल अशी मला आशा आहे आणि येणाऱ्या दिवसात मंडणगडचा जो पाणी प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लागेल. आणि माझ्या मते मला असं वाटतं आहे की येणारा कोकणातला शिमगा हा सण लय खूप मोठा आहे, त्या शिमग्याच्या आधी हा पाणी प्रश्न मार्गी लागावा आणि लवकरात लवकर मंडणगडवासियांना पाण्यापासून वंचित राहणार नाहीत असं मी भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुक्याच्या वतीने सगळ्यांना आश्वास करतो. आणि यापुढे पाण्यासाठी जी जी काही आपल्याला धावपळ करावी लागेल ती ती मंडणगड तालुका भाजपा म्हणून आम्ही सर्व त्याचा पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू.